नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून एक कमेंट तुम्ही नक्की करू शकता. शासनाच्या निर्णयानुसार बँकांना निर्देश देण्यात आलेले आहेत. फळपिकांच्या कर्जाचे दरही केले आहेत निश्चित. सोयाबीनला 43,543 तर कापसाला 55,582 पीक कर्ज मिळणार. यामध्ये फळपिकांना किती कर्ज मिळणार आहे आपण बघूया. तालुक्यामध्ये प्रामुख्याने पेरू, आंबा, द्राक्ष, केळी, संत्रा, मोसंबी, डाळिंब, पपई या फळबागांचे काही प्रमाणात क्षेत्र आहे. या फळबागा असलेल्या शेतकऱ्यांनाही बँक पीक कर्ज देऊ शकतात. त्याबाबतचे निर्देशही शासनाने जारी केलेल्या पत्रिकात आहे. यामध्ये द्राक्षासाठी सर्वाधिक 3,26,775 रुपये प्रति हेक्टर कमीत कमी कर्ज मिळू शकते. यासह केसरी आंबा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1,40,000 रुपये, तर अन्य जातीच्या आंब्यासाठी कमीत कमी 1.5 लाख कर्ज देण्याचे निर्देश आहेत. दरम्यान ड्रॅगन फ्रूट, चिकू यासाठी सुद्धा कर्ज मिळू शकते. कुठल्या पिकासाठी प्रति हेक्टर कमाल व किमान पीक कर्ज मिळू शकते याचा ग्राफ तुम्ही इथे बघू शकता. जिल्ह्यातील 52 कृषी केंद्रांना बियाणे विक्रीस मनाई, 2 कृषी सेवा केंद्रांना रासायनिक खते विक्री करण्यास कृषी विभागाने घातली बंदी. शेत शिवारामधून 44हून अधिक स्प्रिंकलर तोट्यांची चोरी करण्यात आलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. देऊळगाव, घुबे, मिसळवाडी परिसरात चोरट्यांचा हैदास. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? भाव 4,250 हजारांवरच. भाव वाढण्याच्या अपेक्षेने केली होती साठवणूक. गतवर्षीची स्थिती. कुठल्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सध्या स्थितीत काय दर मिळत आहे तुम्ही इथे बघू शकता. 2 वर्षापूर्वी मिळालेला विक्रमी भाव काय होता ते आपण जाणून घेऊया. सोयाबीनला 2 वर्षापूर्वी 2021 ते 2022 या वर्षामध्ये विक्रमी भाव मिळाला होता. 2021-22 या वर्षात सोयाबीनला 7,000पेक्षा जास्त दर मिळाला होता. काही बाजार समित्यांमध्ये 7,500 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचे दर बघायला मिळाले होते. त्याचप्रमाणे बघितले तर या हंगामामध्ये सर्वाधिक भाव 5,200 रुपये सोयाबीनला मिळाला आहे. सोयाबीनचा भाव वाढणार का असा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. तर यावर्षी खरीप हंगामाची तयारी सुरू झालेली आहे. 15 दिवसात पाऊस झाला तर पेरणी करण्यात येईल. त्यानंतर यावर्षीचे सोयाबीन बाजारात येईल. त्यामुळे आगामी दिवसांमध्ये भाव वाढण्याची शक्यता नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. जिल्ह्यातील 94,628 शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित. शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये पडून, मदतीची रक्कम ही पडून. शेतकऱ्यांना eKYC करण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र आणि महा ऑनलाईन केंद्राची यादी buldhana.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांना eKYC करणे आवश्यक असणार आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 10,42,824 शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्यात आली आहे. यातील 8,24,831 शेतकऱ्यांची माहिती मंजूर करण्यात आली आहे. 2,36,277 शेतकऱ्यांची माहिती अपलोड करणे बाकी आहे. विविध योजनांतर्गत 7,16,830 शेतकऱ्यांना लाभाचे वाटप करण्यात आले आहे. तेल्हारा तालुक्यातील अडसूळ येथे कृषी विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. 864च्या पाकिटाची 1,400 रुपयांनी विक्री. कृषी सेवा केंद्र चालकावर गुन्हा दाखल. मे महिना संपण्याआधी मालमत्ता कर भरल्यास शास्तीत 100% सूट. महापालिका यांचा निर्णय. ऑनलाईन वेबसाईटवर कर भरण्याचे आवाहन.
26 दिवसामध्ये 34,000 वाहन चालकांविरुद्ध ई चलन. वाहन चालकांवरती कारवाई करण्याचे कारण तुम्ही इथे बघू शकता. हरभऱ्याच्या दरामध्ये प्रथमच वाढ. 8 दिवसामध्ये हरभऱ्याच्या दरात वाढ होत आहे. यापूर्वी 5,500 रुपयांवर दर स्थिरावले होते. सध्या हमीभाव 5,335 रुपये असताना त्यापेक्षा 1,500 रुपये जास्त मिळत असल्याचे बाजारातील चित्र आहे. अनर्थ टळला, 10 लाखांचे नुकसान. परिसरातील गावांनाही बसला वादळाचा फटका. वादळामुळे उडून गेले कुक्कुटपालनाचे शेड. अर्थसहाय्य घेऊन सुरू केला होता व्यवसाय. वीज वितरण कंपनी जबाबदार असल्याचा आरोप. 3 तास वीज गेली, 1,500 कोंबड्यांचा मृत्यू. तुमच्या जिल्ह्यात सुद्धा वादळी वाऱ्यामुळे काही नुकसान झाले आहे का? तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. eKYCमुळे अडला अवकाळी पावसाचा नुकसानग्रस्त निधी. 12,000 शेतकऱ्यांना मिळाला लाभ. उर्वरित लाभार्थी प्रतीक्षेतच. लाभ मिळवण्याकरता उर्वरित शेतकऱ्यांनी कागदपत्रे सादर करावी. मूल तालुक्यातील एकूण 21,203 लाभार्थ्यांपैकी 12,045 शेतकऱ्यांनी आवश्यक ती कार्यवाही केल्याने त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा करण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांनी देखील संबंधित तलाठ्यामार्फत आवश्यक कागदपत्रे सादर केल्यास त्यांना देखील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची रक्कम बँक खात्यात जमा होऊ शकते. याचा लाभ घेण्याचे आवाहन तालुका प्रशासनाने केले आहे. आता अल्पवयीन पोराला वाहन द्याल तर होईल दंड. पालकांनो सावधान व्हा. वाहन मालकाचा परवाना रद्द होऊ शकतो, तसेच जेलची सुद्धा खावी लागणार हवा. आता तुम्ही जर अल्पवयीन पोराला वाहन दिले तर 25,000चा दंड आणि वाहन मालकाची नोंदणी सुद्धा रद्द होऊ शकते. 1 जूनपासून नवे नियम. वाहन चालवताना अनेक वाहतूक नियम पाळावे लागतात. 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम लागू होणार. या नियमानुसार मोठा दंड भरावा लागणार आहे. अतिवेगाने गाडी चालवल्यास 1,000 ते 2,000 रुपये दंड भरावा लागू शकतो. लायसन्सशिवाय गाडी चालवल्यास 500 रुपये, हेल्मेट न घातल्यास 100 रुपये दंड आणि सीट बेल्ट न लावल्यास 100 रुपये दंड भरावा लागू शकणार आहे. ड्रायव्हिंग टेस्टसाठी RTOत कशाला, गाडी शिकल्यास त्याच ठिकाणी द्या टेस्ट, वाहन चालक परवाना मिळणार. नवीन नियमाची 1 जूनपासून होणार अंमलबजावणी. तुम्हाला किती शुल्क लागणार आहे तुम्ही इथे सविस्तर माहितीद्वारे बघू शकता. खरेदी केंद्र केव्हा सुरू होणार? धान घरातच पडून काही पोती उघड्यावर. अंकिसातील शेतकरी त्रस्त, पावसात नुकसानीचा धोका. आता तुम्ही जर कुत्रा मांजरसोबत रील्स काढाल तर दंडासोबत तुम्हाला कारागृह सुद्धा होऊ शकतो. प्रसिद्धीचा आवरामोह, व्हिडिओ प्राप्त झाल्यास होईल कारवाई. वादळी पावसाने नवेगाव बांध येथील जनजीवन विस्कळीत. शासन लागले कामाला, नुकसानीचे पंचनामे केले सुरू. विद्युत दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू. पिकांचे झाले मोठे नुकसान. राज्यातील हवामान अंदाजाविषयी माहिती आपण जाणून घेऊया. पारा 44 अंशावर कायम, पाऊस आल्यावरच होणार सुटका. दिलासादायक 1 व 2 तारखेला पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. बियाणे खते घेताना काय काळजी घ्याल? खरीपात वाढणार बियाणे खतांची विक्री. कृषी विभागाने दिल्या काही टिप्स. शेतकऱ्यांकरता काही महत्त्वाच्या टिप्स देण्यात आलेल्या आहेत. बघा, विक्रेत्याकडून आपल्याला सर्वात अगोदर बिल घ्यायचे आहे. त्यानंतर बियाणे घेत असताना सीलबंद वापराची मुदतसुद्धा बघून घ्यायची आहे. त्यानंतर थोडे बियाणे कापणी होईपर्यंत आपल्याजवळ जपून ठेवायचे आहे. तसेच MRP एवढेच आपल्याला पैसे द्यायचे आहे आणि कुठलीही फसवणूक झाली तर तुम्ही तक्रार करू शकता. MRPपेक्षा जास्त दराने बियाणे खतांची विक्री कोणी करत असल्यास वैधमापन विभागाकडे तक्रार करावी. बियाणे दर्जा, उगवण क्षमता, भौतिक शुद्धतेबाबत शंका असल्यास कृषी विभागाच्या जवळील कार्यालयास तक्रार नोंदवावी. तालुका स्तरावर कृषी अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येत आहे.
प्रीपेड वीज मीटर आमच्या कोणत्या कामाचे भाऊ? ग्राहकात रोषाचे वातावरण, योजनेचा नोंदविला निषेध. प्रीपेड मीटर लावण्याचा कंपनीचा निर्णय आम्हाला मान्य नाही. आम्ही हातावर रोजमजुरी करणाऱ्या ग्राहकांवर हा अन्यायकारक ठरेल. त्यामुळे आमच्याजवळ पैसा नसेल तर आम्ही अंधारात राहायचे का? महावितरणाने हा निर्णय ताबडतोब रद्द करून लोकप्रतिनिधी व विविध सामाजिक कार्यकर्ते यांनी कंपनीच्या निर्णयाला सक्तीने विरोध करावा, असे प्रवीण शेलोकार, शेतमजूर, आर्वी येथील सामान्य नागरिकांनी आपले मत व्यक्त केले आहे. सेलू बाजार समितीत झाला भुईमुंग खरेदीचा शुभारंभ. पहिल्या दिवशी मिळाला 6050 रुपये भाव. तीळ खरेदीलाही झाली सुरुवात. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. यंदा कापसाच्या पिकाचे उत्पन्न कसे राहणार? ऊस उत्पादकांच्या खात्यावर 14 कोटी जमा. उर्वरित शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार रक्कम. ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी 2024मध्ये कागदपत्रे जमा केली नव्हती, अशा शेतकऱ्यांनी आपले बँक पासबुक व आधार कार्ड कारखाना व्यवस्थापनाकडे पुढील आठवड्यात जमा करावे. त्यांना ही रक्कम टप्प्याटप्प्याने अदा करण्यात येईल, अशी माहिती प्राधिकृत अधिकारी VM Gawali व कार्यकारी संचालक रत्नदीप वायकोडे यांनी दिली. 14 जुलैला ITIची पहिली यादी, 30 जूनपर्यंत भरता येणार प्रवेश अर्ज, 3 जूनपासून मोफत मार्गदर्शन सत्र. ITI प्रवेशाचे वेळापत्रक तुम्ही इथे बघू शकता.
निसर्गाच्या लहरीपणाचा भडगावात आमराईला फटका, गावरान आंबा मिळेना, तीव्र तापमान, अवकाळीने मोठे नुकसान. यंदा लोणच्याची चव बिघडणार. गावरानी कैरीचे खमंग लोणचे टाकण्यासाठी जूनच्या पहिल्या आठवड्यात लगबग सुरू होते. ज्या शेतकऱ्याकडे आंब्याची झाडे आहेत ते आधीच लोणचे घालतात. यंदा मात्र गावरान आंब्याची आवक नसल्याने गावरान कैऱ्या मिळणे कठीण झाले आहे.
दिलेली महत्त्वपूर्ण माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.